नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस हे पदभरती सुरू होती. सध्या काही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्यास सुरू आहेत, काही जिल्ह्यामध्ये फॉर्म लास्ट डेट संपले आहे, काही तालुक्यामध्ये सुद्धा लास्ट डेट संपले आहेत. ॲप्लिकेशन भरूनसुद्धा आता निकाल केव्हा लागणार आहेत, त्याचं मेरिट लिस्ट केव्हा लावली जाणार आहेत आणि त्यांना जॉईनिंग केव्हा दिले जाणार आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा केले जाणार आहेत, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका. आपण कोणत्या तालुक्याचं आपल्याला मेरिट लिस्ट बघायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बघायचं आहे, जॉईनिंग केव्हा दिले जाणार आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक जिल्ह्याचं मी जाहिरातचं व्हिडिओ अपलोड केले आहेत, तर तुम्ही या चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करून जाहिरात बघू शकतात आणि त्याचं निकाल केव्हा लागेल तेही मी वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल महिला एकात्मिक बालविकास सेवा योजना, पंचायत समिती संगमनेर, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रिया सन 2025 ते मार्च 2025. तर बघा, फेब्रुवारी ते मार्चपर्यंत ही भरती कंप्लीट केले जाणार आहेत. आता कोणत्या तालुक्याचं पंचायत समितीमध्ये हे मेरिट लिस्ट लावली जाणार आहेत, त्याची तारीखसुद्धा आपल्याला बघायचं आहे आणि किती दिवसांनी ते जॉईनिंग दिले जाणार आहेत तेही आपल्याला बघायचं आहे. तर संगमनेर हा तालुका कोणत्या जिल्ह्यात येतो? तर बघा, हे अहमदनगर, म्हणजे अहमदनगर या जिल्ह्यात हा संगमनेर तालुका येतो. हा संगमनेरचं नाव काय देण्यात आले? अहल्यानगर देण्यात आले. आत्ताचं नवीनचं जे जिल्ह्याचं नाव आहे ते अहल्यानगर आहे. तर अहल्यानगरमध्ये हे तालुका येतं संगमनेर. आता संगमनेर तालुक्याचं जे फॉर्म भरण्यास सुरू होतं आणि आता त्याचं मेरिट केव्हा लावले जाणार आहेत, त्याची अर्जाची छाननी केव्हा होणार आहेत, त्याची गुणवत्ता यादी, नंतर त्यांचं नोटीस बोर्ड कोणत्या तारखेला लावले जाणार आहेत आणि कुठे लावले जाणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. बघा, या ठिकाणी बाब शासन निर्णयातील कालावधी आणि कालावधी, तर आपल्याला एक एक टेबलमध्ये व्यवस्थित सविस्तर आपल्याला बघायचं आहे. पहिला कॉलम आहे अंगणवाडी सेविका मदतनीस पदासाठी जाहिरात देऊन उमेदवारांचे अर्ज मागवणे. आता हे पहिलं कॉलम आहे, जाहिरात देऊन अर्ज मागवणे. जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसात अर्ज भरायचं होतं तुम्हाला. कालावधी काय दिले होते बघा, 7/2/2025 ते 20/2/2025पर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. 7 तारखेला सुरुवात झाली होती, 20 तारखेपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती आणि शासकीय सुट्टीचे दिवस वगळून हे फॉर्म भरायचं होतं. दुसरा कॉलम आहे प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे परिशिष्ट अनुसार गुण देऊन. आता प्राप्त अर्जाची छाननी केली, नंतर प्राथमिक यादी, नंतर परिशिष्ट अनुसार गुण देऊन अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेपर्यंत 5 दिवसात, म्हणजे 5 दिवसात हे तुमचं गुणवत्ता यादी अर्ज छाननी करून गुणवत्ता यादी तयार केली जाणार. कोणत्या तारखेपासून? तर 21/2/2025 तर 27/2/2025पर्यंत तुमचं अर्ज छाननी करून तुमची अंतिम गुणवत्ता यादी लावली जाणार. या तारखेला 21 ते 27 या दरम्यान तुमचं अर्ज छाननी केले जाणार आहेत. 3 नंबरचं कॉलम आहे, गुणवत्ता यादीत पडताळणी समितीच्या मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करणे गुणांक्रमानुसार. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, गुणवत्ता यादी पडताळणी समिती मान्यता देणे आणि तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करायचं आहे. तर नोटीस बोर्ड कोणत्या ठिकाणी? तुम्हाला पंचायत समिती संगमनेर या ठिकाणी जाऊन तुम्हाला बघावं लागेल. त्या ठिकाणी नोटीस बोर्डवरती तुम्हाला त्या ठिकाणी नोटीस प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. गुणवत्ता यादी परिशिष्ट अनुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढील 3 दिवसात, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, तुमचं गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्यानंतर तुम्हाला पुढील 3 दिवसात 28/2/2025 ते 4/3/2025पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी 3 दिवसात आपलं नाव त्या ठिकाणी चेक करायचं आहे. नंतर आपला 4 नंबरचं कॉलम असेल, नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध यादीतील उमेदवाराबाबत हरकती, आक्षेप, तक्रारीबाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीतील सुधारणा करणे. आता 4 नंबरचं कॉलम काय दिले, नोटीस बोर्डवरती तुमचं त्या ठिकाणी नाव मेरिट लावले जाणार आहेत गुणाक्रमानुसार. आणि त्यानंतर आपल्याला काही एखादं कॅन्डिडेटचं डाऊट असेल किंवा त्यांनी काही केलं असेल, गडबड केलं असेल किंवा काही त्यांचं आपल्याला माहीत असेल त्यांचं एज्युकेशन काय झालं आहे आणि त्यांनी काय गडबड केलं आहे, तुम्हाला आक्षेप घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्या तारखेपर्यंत घेऊ शकतात? तर बघा 5/3/2025 ते 19/3/2025 या दरम्यान तुम्ही आक्षेप घेऊ शकता त्या कॅन्डिडेटवरती. यादी घोषित केल्यात दिनांकापासून 10 दिवसा आतमध्ये तुम्हाला करायचं. बघा जेव्हा मेरिट यादी तुमची नोटीस बोर्डवरती लावली जाईल तेव्हा तुम्हाला 10 दिवसाचे कालावधी दिले जाणार आणि त्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला उमेदवाराबाबत काही हरकती घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही या 10 दिवसात घेऊ शकता. अदरवाईज तुमचं 10 दिवस संपले तर तुम्ही त्या कॅन्डिडेटचा तुम्ही हरकती आक्षेप घेऊ शकणार नाही. तर बघा हे कालावधी दिलं असतं 10 दिवसाचं, तर 5/3/2025 ते 19/3/2025पर्यंत तुम्ही त्या कॅन्डिडेटवरती हरकती घेऊ शकतात. 5 नंबरचं कॉलम आहे, अंतिम यादीमधील भरवायच्या पदासाठी गुणाक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. तर या ठिकाणी हा शेवटचा मुद्दा आहे, अंतिम यादीमध्ये भरवायच्या पदासाठी गुणाक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर बघा अंतिम शेवटची यादी असेल तुमची, फायनल मेरिट लिस्ट असेल, प्रसिद्ध केल्यानंतर 20/3/2025 तारीख दिले बघा. ही तारीख लक्षात ठेवायचं. तुमचं निवड झालं असेल, तुमचं फायनल यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, 20/3/2025ला पंचायत समिती महिला बालविकास विभाग कार्यालयाला भेट द्यायचे. त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आणि त्या ठिकाणी तुमचं अंतिम तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्तीपत्रसुद्धा निर्गमित केलं जाणार आहे. ते हे लक्षात ठेवायचं. तारीख ठरवण्यात आले, टेबल या ठिकाणी सर्व ठरवण्यात आले, कोणत्या तारखेला अर्जाची छाननी केली जाणार आहेत, कोणत्या तारखेला गुणवत्ता यादी पडताळणी मान्यता प्रशिष्टनुसार नोटीस बोर्डवरती लावली जाणार आहेत, किती दिवसापर्यंत आणि कोणत्या तारखेपर्यंत, आणि नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध यादीमध्ये उमेदवाराबाबत हरकती घ्यायचं असेल तर किती दिवसात, तुम्हाला 10 दिवसात घ्यायचं आहे आणि कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत हे आपण पाहिलं. नंतर पाचवा कॉलम असेल, हे अंतिम यादी असेल, म्हणजे फायनल मेरिट लिस्ट असेल. ज्या उमेदवारांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आलं असेल त्यांनी काय करायचं, कोणत्या तारखेला त्या ठिकाणी महिला बाल विकास विभाग या कार्यालयामध्ये जायचं आहे डॉक्युमेंट घेऊन. 20/3/2025 या तारखेला गेल्यानंतर त्यांचं जो फायनल मेरिटमध्ये त्यांचं नाव आलं असेल त्यांना त्या ठिकाणी त्या दिवशी काय केलं जाणार आहे, अंतिम उमेदवारांना निवड करण्यावर नियुक्तीपत्रसुद्धा त्या ठिकाणी त्या दिवशी दिले जाणार आहे 20/3/2025ला. या पद्धतीने तुमचं रिझल्ट लागणार आहे. आपल्याला प्रत्येक जिल्ह्याचं, आपल्याला प्रत्येक तालुक्याचं तुम्हाला रिझल्ट अपडेट हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहील, कारण प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक तालुक्याचं मी जाहिरातचा व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलं आहे आणि वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहील. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. वरील वेळापत्रात काही वास्तवात बदल झाल्यास कार्यालयाशी संपर्क साधणे, सदरचे बदल करण्याचे अधिकार संबंधित कार्यालय प्रमुख यांना राहतील, हे लक्षात ठेवायचं. हा सूचना या ठिकाणी सूचना देण्यात आले. वरील वेळापत्रक काही कारणास्तव बदल झाल्यास कार्यालयाशी संपर्क साधणे किंवा सदरचे बदल करण्याचे अधिकार हे संबंधित कार्यालय प्रमुख यांना राहतील. तर या पद्धतीने तुमचं निकाल लागणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.